हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर आज ना मी तुम्हाला हळदी कुंकवासाठी देण्यासाठी तर मी तुम्हाला ना आज मोबाईल पाऊच दाखवणार आहे. वन फोल्डेड हा पाऊच आहे. तर हे बघ हे बघू शकता तुम्ही, द्यायला पण खूप सुंदर वाटतो आणि बजेटमध्ये सुद्धा बसतो. जर तुम्हाला स्टिचिंगची आवड असेल ना तर तुम्ही घरातली घरात असे पाऊच बनवून तुम्ही देऊ शकता हळदी कुंकवाला वान म्हणून. तर हे बघा, मी पंधरा इंचाची लांबी आणि रुंदी नऊ इंचाची असं मी एक खणाचा कपडा घेतलेला आहे. तुम्ही एक ब्लाऊज पीस जरी आणलात ना तर एका ब्लाऊज पस ब्लाऊज पीसमध्ये ना तुमचे सहा पाऊच तर सहज होतील. तर मेन फॅब्रिक ना बरोबर ठेवलेलं आहे आणि त्यावरती अस्तरचा कपडा ठेवलेला आहे आणि हा मी नंतर पलटी करणार आहे. तर हे बघा, असं एका बाजूने घेतलेलं आहे आणि जिथे आपण मी गोल आकार जो दिलेला आहे ना तर त्या साईडनी पण गोलमध्ये व्यवस्थित अशी मी टीप टाकून घेते आणि अशीच खालच्या साईडला फक्त खालची जी एक साईड आहे ना नऊ इंचाच्या रुंदीची साईड, हे बघू शकता मा मी हात ठेवलेला आहे ती साईड तेवढी फक्त ओपन राहू द्यायची आणि बा बाकी सर्व बाजूंनी टीप टाकून घ्यायची आणि व्यवस्थित कटिंग करून ह्याला कट्स द्यायचे छोटे छोटे. आणि हे बघा, आपण अशा प्रकारे याला पलटी करून घ्यायचं. तर आतमध्ये हात घालून बाहेर ओढायचं आणि अशा प्रकारे अस्तर खालच्या साईडनी जातं आणि मेन फॅब्रिकचा जो कपडा आहे आपला हा खणाचा तर तो वरच्या साईडनी आला आणि व्यवस्थित मी सर्व बाजूंनी गोल आकार वगैरे दिला आणि फोल्ड करून घेतलं आणि याला दापटीप टाकून घेत आहे. व्यवस्थित दापटीप ही व्यवस्थित टाकायची, कारण ह्याच फिनिशिंगवरती पाऊचची फिनिशिंग राहते. तर बघू शकता मी सर्व बाजूंनी दापटीप टाकत आहे. व्यवस्थित दापटीप टाकायची, कुठेही कपडा अडकला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. तर हे बघा, मी दापटीप टाकलेली आहे आणि यानंतर अस्तर हे व्यवस्थित आतल्या बाजूनी सरळ केलं, कुठं गोळा वगैरे झाले का ते चेक केलं आणि खालच्या साईडला एक सरळ टीप टाकून घेतली आणि जे एक्स्ट्रा जे दोरे वगैरे होते आणि जे एक्स्ट्रा फॅब्रिक होतं तर ते कट करून टाकलं. आणि ना अशा प्रकारची लेस आहे बघा, तर ही दोन इंचाची अशी लेस आहे, पैठणीची लेस आहे. तर तुम्ही ही लेस नसेल तर ह्याच्याऐवजी ऑप्शन म्हणून दुसरी एखादी छोटी लेससुद्धा लावू शकता. तर मी ही लेस लावत आहे. तर ही गोलाकार जो आहे तर तेवढ्यापुरतीच मी ही लेस लावणार आहे. व्यवस्थित दोन्ही साईडनी फोल्ड करून घेतली आणि हे बघा परत खालती घेतलं आणि खालच्या साईडनी सुद्धा एक टीप टाकून ही अशा प्रकारे मध्यभागी मी अशी फोल्ड करून घेतली आणि यावरती टीप टाकून घेतलेली आहे फोल्ड करून व्यवस्थित.
तर आपण ड्रे म्हणजे ब ब्लाऊजला वगैरे जशी लेस लावतो ती पलटी आपण कशी फोल्ड करतो तर त्या टाईपमध्येच फोल्ड करायची. आणि हे बघा, खालच्या साईडने मी एक व्यवस्थित टीप टाकून घेत आहे, जेणेकरून ती दोरे वगैरे निघणार नाही. आणि हे बघा, एक फोल्ड करायचं व्यवस्थित असं आणि आपले हे पाऊचचा खप्पा रेडी होतो. तर इथे बरोबर दोन्ही साईडने मी तिथे लॉकची एक टीप टाकून घेतली आणि खालती पण घेतली लॉकची टीप टाकून. तर अशा प्रकारे हे बघा, दोन्ही साईडला मी टीप टाकून घेतलेली आहे. आणि वरतून आपण जो हे गोल आकार दिलेला आहे तर त्या पाऊचच्या वरून आलेला आहे तो आकार. तर बघू शकता, याला डबल मी दोन दोन तीन तीन टीप टाकून घेतल्या. त्याऐवजी बघा तुम्ही अशा प्रकारची लेससुद्धा लावू शकता. जर ही मोठी लेस आवडत नसेल तर ही त्रिकोणी लेस खूप छान दिसते. तर बघा, हे स्टिकर आहेत जे आपण चिटकवण्यासाठी यूज करतो, तर ते मी वापरलेले आहेत, मी ऑनलाईन मागवले होते, तर तेच आज आज मी मी पाऊचला लावणार आहे. तर अशा प्रकारे दोन्ही साईडने मी चिटकवून घेतले. त्याला स्टिकर पण होतं किंवा तुम्ही शिलाईसुद्धा दोन्ही बाजूनी लावू शकता. आणि अशा प्रकारे बघा, मी मोबाईल व्यवस्थित आपला एक मोबाईल बसलेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा.